शेतकरी मित्रांनो, बघा सध्याच्या वातावरणामध्ये जसं की ढगाळ वातावरण असेल किंवा मधून अधून येणारा पाऊस असेल, अशामुळे काय होतं, आपल्या पिकांवर स्ट्रेस आलेला दिसून येतो. यावेळेस कोणते बुरशीनाशक वापरले पाहिजे जेणेकरून पावसात चांगल्या प्रकारे काम करावे. तर बघा, syngenta कंपनीचे फोलिओ गोल्ड हे बुरशीनाशकाविषयी संपूर्ण सर्वांना माहिती आहेच, परंतु शेतकरी मित्रांनो जर प्रॉपर याचा आपण अभ्यास केला, प्रॉपर विचार केला तर चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट आपल्या पिकामध्ये याचे दिसून येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण फोलिओ गोल्ड या syngenta कंपनीच्या बुरशीनाशकाविषयी माहिती घेणार आहोत. माहिती घेत असताना त्यामध्ये घटक असेल, मोड ऑफ ॲक्शन असेल, कोणत्या पिकांवरती वापरलं पाहिजे, कोणकोणते रोग कंट्रोल करतो, कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, कोणती कॉम्बिनेशन घेतली पाहिजेत, त्याचबरोबर त्याची रेनफास्टनेस असेल, कालावधी असेल, प्रमाण असेल, अशी संपूर्णपणे आज डिटेल आपण माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, syngenta कंपनीच्या फोलिओ गोल्ड या बुरशीनाशकामध्ये घटक बघितलं तर दोन घटक आपल्याला पाहावयास मिळतात. एक मेटालॅक्झिल जे की तीन पॉईंट तीन टक्के आपल्याला पाहावयास मिळते, दुसरं आहे क्लोरोथॅलोनिल जे की तेहतीस टक्के आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर दोन घटक असल्यामुळे दोन मोड ऑफ ॲक्शन. बघा, हे कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक fungicide आपल्याला पाहावयास मिळते. याच्यामध्ये पहिला घटक बघितलं तर मेटालॅक्झिल. शेतकरी मित्रांनो, हे एक हायली सिस्टमिक fungicide आहे. म्हणजेच काय, तर आपण स्प्रे केल्यानंतर पिकाच्या सिस्टीममध्ये जाऊन, म्हणजेच पानाद्वारे स्प्रे केला तर ते पानात पूर्ण ऑब्झर्व होतं आणि पूर्ण पिकां पिकांमध्ये पसरलं जातं. त्यामुळे येणारे जी बुरशी आहे त्यांवरती राखथाम केले जाते. त्याचबरोबर जे नवीन बीजाणू आहेत ते तयार न होऊ देणे हे चांगल्या प्रकारे मेटालॅक्झिन काम करते. म्हणजेच जी की बुरशींची पुनरुत्पादन क्षमता आहे त्यावरती रोकथाम करण्याचं काम आपल्याला चांगल्या प्रकारे करताना दिसून येते. दुसरा घटक बघितला तर क्लोरोथॅनॉनिल, जे की शेतकरी मित्रांनो हे एक कॉन्टॅक्ट fungicide आहे, म्हणजेच कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे. म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर लगेच बुरशींच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर, पानावरती स्प्रे केल्यानंतर पानावरती जर बुरशी असेल तर त्या ठिकाणी कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर ते ज्या त्याच ठिकाणी मेले जाते. चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट पाहावयास मिळतो. त्याचबरोबर त्यामध्ये मल्टीसाईड ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. म्हणजेच एकाच तऱ्हेने नसून अनेक तऱ्हेने अनेक अंगाने हे बुरशींवरती चांगल्या प्रकारे काम करताना आपल्याला दिसून येते शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर आपण स्प्रे केल्यानंतर बुरशी त्याच त्याच ठिकाणी ज्या जागेवर त्याच जागेवर आपल्याला मेलेली आपल्याला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम बुरशीनाशक असल्यामुळे अनेक बुरशींवरती चांगल्या प्रकारे आपल्याला काम करताना दिसून येणार आहे. त्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, बघा पावसाळ्यामध्ये काय होतं, पाऊस मधून अधून येतो जातो, त्यावेळेस आपण कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक जर fungicide घेतलं, बुरशीनाशक घेतलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. आता कोणकोणत्या बुरशींवरती किंवा रोगांवरती कंट्रोल पाहायला मिळतो बघा, करपे असतील, जे की लवकर येणारा करपा असेल, उशिरा येणारा करपा असेल, जे की अर्ली ब्लाईट आणि लेट ब्लाईट आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो. काय काय वेळेस काय होतं, करपे आपल्याला ओळखू येत नाहीत, हे लेट ब्लाईट आहे का अर्ली ब्लाईट आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस कोणताही करपा असेल तर नक्कीच फोलिओ गोल्ड घ्या, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर दावण्या, जे की कारली, ककडी, दोडका असेल, डाळिंब असेल, त्याचबरोबर द्राक्ष असेल, यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करतो तो दावण्या, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. लिप स्पॉट असेल म्हणजेच टिक्का, जो की भुईमुग असेल, शेंगा असेल, त्याचबरोबर मिरची असेल, अशा पिकामध्ये टिक्का आपणाला दिसून येतो, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. अँथ्राक्नोज असेल, जो की केळी असेल, आंबा असेल, यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्रास येतो. फ्रूट रोट असेल, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपणाला रिझल्ट मिळणार आहे. डम्पिंग ऑफ असेल म्हणजेच आपण जे मुळ्यांचा म्हणजे मातीतून जे रोग येतात त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपण या फॉलिओ गोल्डमुळे कंट्रोल मिळवू शकतो. शेतकरी मित्रांनो, आता लेट ब्लाईट, अर्ली ब्लाईट म्हणजे लवकर येणार करपा, उशीर येणार, हे जास्त करून टोमॅटो असेल, मिरची असेल, त्याचबरोबर बटाटो असेल, यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्रास देतात, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे फॉलिओ गोल्डमुळे कंट्रोल आपल्याला पाहावयास मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता पिकांचा जर विचार केला तर कारली, कडकी, ककडी, दोडका, वेलवर्गीय पिके असेल, लिंबूवर्गीय पिके असेल, फळवर्गीय पिके असेल, सर्वच पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो. चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता स्टेजचा जर विचार केला तर आपण कोणत्याही स्टेजला याचा वापर करू शकतो, चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर ह्याची रेनफास्टनेस एक तास आहे, म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर एका तासाने जरी पाऊस झाला तरी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्या पिकामध्ये दिसून येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, याचा कालावधीचा जर विचार केला तर आपल्या पिकामध्ये स्प्रे केल्यापासून दहा दिवसापर्यंत चांगल्या प्रकारे आपल्याला या फॉलिओ गोल्डचे रिझल्ट दिसून येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, प्रमाणाचा जर विचार केला तर दोनशे लिटरचा बॅलर असेल तर आपण त्याला चारशे ते पाचशे एम एल घेऊन स्प्रे करू शकतो, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट त्याचे मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण syngenta कंपनीच्या फोलिओ गोल्ड या बुरशीनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांग. आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा.